Ramakrishna Hari मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला जे मी एकदम हेवी साईजच्या ब्लाऊजची कटिंग तुमच्यासोबत शेअर केलेली आहे त्याच कस्टमरच्या ब्लाउजांपैकी एक ब्लाऊजची मी तुम्हाला आज संपूर्ण स्टिचिंग दाखवणार आहे. हे बॅक पार्ट असणार आहे, नेटचा कापड आहे, सिल्क आहे आणि कॉटन आहे. तर याला मी बाजूला ठेवते कारण याच्यावर आपण ट्रान्सपरंट नेक बनवणार आहे. खूप सुंदर असा गळा मी तुम्हाला ह्या ब्लाऊजचा दाखवणार आहे. तर व्हिडिओला खरंच कुठं स्किप नका करू, स्किप न करता पूर्ण शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला, थोडा जरी फायदेशीर वाटला तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. आता हा जो काही गळा आहे तो मी तुम्हाला डायरेक्ट एकदम मस्त व्यवस्थित असं दाखवणार आहे.
तर हे पहा, आपले हे बॅक पार्टची कटिंग झालेलीच आहे. सिल्क, कॉटन आणि नेट. तर आपण सिल्क आणि नेट बाजूला ठेवलेला आहे. कॉटनचा अस्तर मी इथं घेतलेला आहे. शोल्डर मी बरोबर 6.5 ते 6 इंच घेतले. तर इथं मी 2.5 इंच गळा रुंदी घेतली. 10 इंच उंचीला गळा आहे रेग्युलरचा. ओके, आता हा आपला नेहमीप्रमाणे गळ्याचा काटकोन तयार झालेला आहे. त्यात मी गोल आकार दिला. इनर गळ्यासाठी आपल्याला बरोबर अजून 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आहे, म्हणजे टोटल मिळून आपली ही 4.5 इंच गळा रुंदी झालेली आहे इनर गळ्यासाठी. इनरचा गळा जो आहे तो उंचीला मी 12.5 घेतला आहे. खालचा काटकोन आपण 5.5पर्यंत घेतलेला आहे. आता असा आपला हा एक बाहेर मोठा काटकोन तयार झाला. तर इथं मी फक्त आणि फक्त कॉटनच्या अस्तरवर सर्वप्रथम ट्रान्सपरंट गळ्यासाठी मार्किंग करते आणि चॉकच्या मदतीने मार्किंग करते. मी लक्षात घ्या, मी गळा याच्यावर कट करणार नाही आहे. गळा आपण कॅनव्हेसवरच बनवणार, पण त्याआधी आपल्याला गळ्याचा व्यवस्थित असा अंदाजा घ्यायचा असतो आणि कुठपर्यंत आपल्याला गळा डीप करायचा आहे याची एक व्यवस्थित आपण मेजरमेंट घेत इथं गळ्याचा आकार देतोय. मला चांगला शेप मिळेल तोपर्यंत मी इथं आकार दिलेला आहे. तर मी एकूण बरोबर 4 पाकळ्या केलेल्या आहेत एका बाजूला, म्हणजे डबल ते आपल्या 8 पाकळ्या होतील. आता मी हा कॅनव्हेस पेपर घेतलेला आहे, पेपर कॅनव्हेस. याची मी घडी घालत मध्ये सहल पडलेला आहे बरोबर. आता त्याला बंद घडीवर बरोबर आतमधलं जे सेंटर आहे ते येऊ दिलेलं आहे मी आणि सिंगलमध्ये मी इथं कॅनव्हेस पेपर असा ठेवलेला आहे.
सिंगलमध्ये कॅनव्हास पेपर ठेवत आता मला आतील जो आकार आहे तो स्पष्ट दिसतोय. तर मी वरून असं व्यवस्थित असं मार्करने जो शेप मला आतमध्ये मी दिलेला आहे योग्य तो शेप मी इथं देते. अजून मी माझ्या हाताने व्यवस्थित असा आकार वरती देऊन घेतलेला आहे. आता हा एका बाजूला गळ्याचा आकार ड्रॉ झाला. सेंटरला एक लाईन मार्किंग करायची की जेणेकरून आपल्याला इथून घडी घालायची आहे अशा पद्धतीने. बघा, ओके. आता परफेक्ट अशी आपण घडी घातलेली आहे. दुसऱ्या बाजूला देखील आपल्याला ड्रॉ करायचा आहे आकार, पण मला थोडंसं कॅनव्हास इथं कमी पडलं, मी ते जॉईंट दिलेलं आहे तिथं आणि परत आकार जो आहे तो ह्या बाजूला देखील मी उमटवून घेते. तर बघा, गड्याचा फक्त आणि फक्त मी आकार दिलेला आहे, मी गडा कुठंच कट केलेला नाही आहे. या गोष्टी तुम्ही लक्षात घ्या की जेणेकरून तुम्हाला खूप फायदा होणार आहे. आता याच्या बाहेरील मी बरोबर 0.75 इंचापर्यंत असं एकदम बाहेरून एक मार्किंग करून घेते अशा पद्धतीने. जेवढं मेन महत्त्वाचं पार्ट आहे तेवढं माझ्या सरळवरती निघालेलं आहे बरोबर. ओके, आता हा एवढा डीपमध्ये आपला इनर गडा आपण तयार केला. त्याला आता आपण फक्त आणि फक्त कॉटनवरती चिपकवून घेणार. व्यवस्थित असं आपल्याला कॉटनच्या अस्तरवर हा जो काही आहे तो गळा चिपकवून घ्यायचा आहे आणि चिपकवल्यानंतर आपण त्याला बाहेरून टिप टाकणार आहेत अगदी काठावरून. बघा, मी टिप टाकून घेतली, चिपकवून घेतला. आता हे आपण सिल्कवाला अस्तर घेतलेला आहे. सिल्कवाल्या अस्तरवरती सिल्कचा जो पार्ट आहे तो सीधा दिसायला हवा आपल्याला आणि त्यावरच आपण आता हे कॉटनचे अस्तर असं ठेवून घेतोय. तर कॉटनचे अस्तर असं ठेवत आपण त्याला एकदम छान असं मस्त स्टिचिंग करणार आहेत. जो काही आकार आपला कॅनव्हासवर आपण दिलेला आहे त्याच आकाराने मी इथं टिप टाकते. लक्षात घ्या, मी खाली किंवा वर कुठंच टिप न टाकता फक्त आणि फक्त मी गड्याच्या आकारावर टिप टाकून घेतलेली आहे. आता आतमध्ये जो वेस्टेज पार्ट आहे तो आपल्याला कट करायचा आहे आणि प्रत्येक पॉईंटवरती कट लावायचा आहे. जे पाकळ्यांचे आपले पॉईंट तयार झाले तिथे आपल्याला असा बरोबर शिलाईपर्यंत कट लावायचा आहे की जेणेकरून आपल्याला ट्रान्सपरंट जो नेक आहे तो सहज असा पलटवता येईल. बघू शकता.
आता यावरती आपण छान अशी दापटीप देणार, एकदम व्यवस्थित अशी दापटीप द्यायची आहे आणि गोडा वगैरे आपला व्हायला नको हा कापड किंवा सल पडायला नको याची काळजी घ्यायची. कॉटन आणि सिल्क आता आपण जॉईंट करून घेणार. जो काही पार्ट एक्स्ट्रा येणार आहे तो आपण इथं कटिंग करून घेणार आहेत, कारण कॉटनचा अस्तर आपलं मापात आपण कट केलेला आहे. बघा आता मी आकारात बरोबर छान अशी सिल्वर कलरची लेस लावून घेतलेली आहे इनरच्या गळ्याला. यावर आता आपण आपलं जे नेट आहे ते ठेवणार. हा जो फूल आहे फूलवाला पॅच तो बरोबर मी सेंटरला असा अटॅच करते, व्यवस्थित मॅच करून संपूर्ण नेट आपलं आपण स्टिचिंग करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने एक्स्ट्रा कापड कट करत मी टक्स घेतले, तसंच कमरेला पट्टी देखील माझी इथं लावून झालेली आहे. आता आपल्याला याची घडी घालायची आहे आणि उंची बरोबर आपली येते का मी हे चेक केलेलं आहे, तर बरोबरच येते. आणि इथं गळ्याची रुंदी आता आपण घेणार बरोबर 2.5 इंच, 6.5चा आपण शोल्डर घेतलेला आहे. गळा जो आहे तो वरचा आता मेन गळा 10चा असणार तेवढाच मी इथं काटकोन तयार केला. आणि आता आपण इनर गळ्याच्या वरचा जो गळा आहे तो म्हणजे आपण फक्त गोल असा कट करणार आणि ह्या गोल गळ्यावरती आपण आता पायपिंग लावून घेणार. तर पायपिंग लावण्यासाठी आपल्याला नेटचंच कापड घ्यायचं आहे आणि त्याला आपण एकदम असं क्रॉसमध्ये कटिंग करतोय. जेव्हा पायपिंग लावून घेतो आपण तेव्हा आपल्याला क्रॉस कापड कट करायचा असतो की जेणेकरून पायपिंग एकदम फिनिशिंगमध्ये तयार होईल. क्रॉस कापड कटिंग केलेलं आहे त्याला क्रॉसमध्येच जोडून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्याला एक सरळ पट्टी मिळेल आणि त्याच्या जो काही जॉईंटवाला पार्ट आहे तो असं खालीवर येत असतो अशा पद्धतीने. आता मी ही जी पट्टी आहे ती अशी डबल करते आणि डबल घेत आपण जोडून घेणार. बघा मी वरती एकटी स्टिचिंग करत असते तर माझ्या इथं चिमण्या खूप छान अशा येतात, त्यांना मी तांदूळ टाकलेले असतात तिथं रोज मी तांदूळ टाकते चिमण्यांना, दिवसातून 2 ते 3 वेळा तांदूळ टाकते, तर खूप अशा मस्त चिमण्या येतात आणि खूप छान असं दृश्य मला बघायला मिळतं. तर मी ते नेमक्या दिसल्या मला तर मी थोडासा शॉर्ट त्यांचा घेतला आणि चला मग आता आपण आपलं काम कंटिन्यू करूया. एकदम परफेक्ट अशा अंतरावर आपल्याला ही जी पायपिंग आहे ती डबलमध्ये मी हा कापड घेतलेला आहे.
नेटचा कापड असल्यामुळे मी याला डबल फोल्ड केला आणि व्यवस्थित असं इथं मी स्टिचिंग करून घेते. क्रॉस कटिंग असल्यामुळे गोलाकारावर मी कुठंच प्लेट घेतलेली नाही आहे, कारण पायपिंग करते म्हणून जेव्हा पट्टी लावून घेतो तेव्हा मात्र आपल्याला इथं प्लेट घ्यायची असते अशा पद्धतीने. आता हे आपण अशा पद्धतीने व्यवस्थित असं फोल्ड करणार आहेत. असं फोल्ड केल्याबरोबर आपली पायपिंग खूप सुंदर अशी तयार होते. बघू शकता तुम्ही, मी तुम्हाला दाखवते की पायपिंग मी किती सुंदर अशी तयार करून घेतलेली आहे. तर मैत्रिणींनो, हे जे ब्लाऊज ज्या कस्टमरचं आहे त्याला हे ब्लाऊज अंगात घातल्यावर किती छान असं फिटिंगला बसलेलं आहे, याचा व्हिडिओ मी तुम्हाला एंडिंगला देणार आहे. एकदम परफेक्ट असं हे कस्टमरला ब्लाऊज माझं म्हणजे त्या कस्टमरला फिटिंगला आलेलं आहे आणि ट्रान्सपरंट जो नेक आहे तो बिग साईज असल्यामुळे एकदम छान असा मागे बॅक साईडवर बसलेला आहे आणि दिसतो एकदम भारी. तर आता ह्या ब्लाऊजचा आपण फायनल लुक बघितला बॅक पार्टचा. आता याला स्टिच कसं करणार, शोल्डर कसे अटॅच करायचे, प्लस फिटिंग कशी करायची, याची सविस्तर माहिती मी तुम्हाला इथं लगेचच देते. आता फ्रंट पार्ट आपला तयार झालेलंच आहे. फ्रंट आपण असं ठेवून घेणार, थोडं नॉर्मल आपण शोल्डरला उतार देणार गळ्याकडच्या बाजूला आणि आपण इथं शोल्डर जोडून घेणार. तर शोल्डर आपल्याला इनर गळा जेव्हा असतो तेव्हा शोल्डर कसे जोडायचे हे देखील महत्त्वाचं पार्ट आहे. तर बघा, मी सर्वप्रथम गळ्याकडच्या बाजूने मॅच केलं आणि एक टिप टाकत आता आपण त्यावरती दाबटीप देणार आहेत. इनरचा गळा म्हटल्यावर त्यावर दाबटीप आपल्याला देणं खूप गरजेचं आहे की जेणेकरून जो जॉईंट पार्ट आहे तो आपल्या ट्रान्सपरंट नेकमध्ये दिसणार नाही. तर सेम पद्धतीने मी फिटिंग करते आणि मग तुम्हाला फिटिंगसाठी महत्त्वाचे टिप्स सांगते इथं. तर आता बघा, शोल्डर आपले जोडून झाले दोन्ही. शोल्डर जोडून झाल्यानंतर आपल्याला एकमेकांवर असे पार्ट अटॅच करायचे असतात. ह्या खूप महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या की मी तुम्हाला इथं सांगते. कमी जास्तपणा तुमचा ह्यामुळे येतो, फुगा जे पडतो तुमचा, म्हणजे समजा पुढे फ्रंट पार्टला फुगा पडतो किंवा मागे पडतो. तर आता हे बघा, नॉर्मल असं माझं जास्त पार्ट आलेलं होतं, मी ते सारखं असं केलेलं आहे शोल्डरजवळ. आता बॅक आणि फ्रंट आपण व्यवस्थित मॅच करणार. वाढीव पट्टी पुढे ठेवत मी आता बरोबर खाली कमरेच्या चौथा प्लस 2 इंच माझं बरोबर येतं आहे का हे असं मी इथं चेक करते. तर बघा, कमरेच्या चौथा 10.75 म्हणजे 43चं कंबर आहे, 10.75 प्लस 2 इंच तर माझं बरोबरच येतं आहे. जर काय एक्स्ट्रा येत असेल थोडंफार तर त्याला सारखं करायचं. आता हे खालचे फिनिशिंगवाले पार्ट आपण असे व्यवस्थित एक हातात घेतले आणि वर आता बाह्या जोडण्याच्या आधी आपल्याला इथं देखील सारखेपणा करायचा आहे, तेव्हाच आपल्या बाह्यांचा जो जॉईंट आहे तो सारखा येतो. आता फ्रंटमध्ये फुगा पडतो तर तो ह्या कारणाने की तुम्ही इथं आकार देत नाही आहे, असा आकार द्यायचा फ्रंटचा. आणि मग आता आपण इथं स्लीव अटॅच करायला घेणार आहेत. तर बघा, जी माझी बाही आहे ती मला व्यवस्थित अशी एकदम परफेक्ट अशी पुरून जाते, पूर्ण अशी बाही मला आलेली आहे. आणि तुम्ही ह्या ब्लाउजांच्या कटिंगचा व्हिडिओ बघितला असेल तर मी छातीच्या चौथाच बाहीची घडी घेते, म्हणजे 10.75 मी घडी घेतलेली नाही, 10.75 नाही 11.75, हो 11.75ची, कारण 47 माप म्हटल्यावर छातीच्या चौथा 11.75 आलेला आहे. तर मी बरोबर बाहीची जी काही घडी आहे ती मी 11.75ची घेतलेली आहे. तुम्हाला मी इथं बाही चेक करून दाखवते, जोडून तर झालेलीच आहे पण मी तुम्हाला बाहीची घडी चेक करून दाखवणार आहे. ओके, अशा पद्धतीने बघा एकदम परफेक्ट अशी माझी 11.75ची बाही घडी आलेली आहे आणि ती मला पूर्णपणे व्यवस्थित अशी पुरून गेलेली आहे. अशा पद्धतीने मी शिद्यावरून टीप टाकत आता एक उलट बाजूने टीप टाकते आणि मग मी कमरेच्या मापानुसार, छातीच्या मापानुसार तसेच दंडघेरच्या मापानुसार फिटिंग करणार आहे इथं. ओके, अशा पद्धतीने तर एकदम छान अशी माझी ब्लाऊजची फिटिंग झाली आणि फायनली ब्लाऊज आपलं इथं असं तयार झालेलं आहे. बघू शकता एकदम बिग साईजचं ब्लाऊज कस्टमरला अंगात घातल्यावर ब्लाऊज एकदम तंतोतंत फिटिंगला आलेला आहे. हे मी तुम्हाला व्हिडिओच्या एंडिंगला म्हणजे आता जस्ट लगेचच इथं दाखवते. तर बघा, एवढा बिग साईजचा जो आहे तो इनर गळा मी फर्स्ट टाईम तुम्हाला शिवून दाखवलेला आहे. शोल्डर तसंच गळा रुंदी, गळा उंचीला कसा घ्यायचा याची डिटेल माहिती तुम्हाला इथं दिलेली आहे. कस्टमर्सला हे ब्लाऊज कसं बसलं हे तुम्ही स्वतः तुमच्या नजरेने बघू शकता. तर मग मैत्रिणींनो, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला संपूर्ण डिटेलमध्ये माहिती दिली आणि आजचा हा व्हिडिओ तुम्ही माझा पूर्ण शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. असेच माझे व्हिडिओ बघत चला व मला सपोर्ट करा. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.